मुंबईच्या Vile Parle ईस्ट बी एम सीने एका नव्वद वर्षाच्या Jain मंदिराला जमीनदोस्त केलं आणि आता हजारो लोक रस्त्यावर उतरलेत. बी एम सी म्हणतंय आम्ही फक्त नियम पाळले, पण जैन समाज म्हणतोय नियम पाळायला गेले आणि आमच्या भावनांचा चुराडा करून टाकला. चला काय आहे प्रकरण पूर्ण समजून घेऊया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol M H. Vile Parle ईस्टमध्ये बी एम सीने एका नव्वद वर्ष जुन्या Jain मंदिराला अनधिकृत केले आणि मग काय, एकोणावीस एप्रिलला हजारो जैन बांधव रस्त्यावर उतरले आणि बी एम सीला म्हणाले, अहो मंदिर पाडणं हंसला नाही, पण आमच्या भावनांचा चुराडा करणं हा नक्कीच हंसला आहे. आता हा सीन आहे तरी काय, चला पाहूया. सोळा एप्रिलला बी एम सीचे बुलडोझर घेऊन अधिकारी विले पार्ले पूर्वेतल्या नमिनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत पोहोचले. तिथे एकोणीसशे पस्तीस पासून उभं असलेले Jain मंदिर त्यांनी पाडायला सुरुवात केली. बी एम सीचं म्हणणं आहे, अरे हे मंदिर अनधिकृत होतं आणि तिथे रिक्रिएशन ग्राउंड बनवायचं. पण जैन समाज म्हणतोय, अहो रिक्रिएशन ग्राउंड बनवायचं म्हणता, पण आमच्या भावनांचं रिक्रिएशन तर तुम्हीच केलं ना. मंदिरातल्या मूर्ती, धार्मिक पुस्तकं काढायच्या आधी परमिशनही घेतली नाहीत आणि थेट हातोडा घेऊन आलात. आता जाणूया जैन समाजाच्या मोर्चाबद्दल. एकोणावीस एप्रिलला वीस हजारहून जास्त लोकांनी रस्त्यावर येऊन शांततेने निषेध केला. हातात फलक घेतले ज्यावर लिहिलं होतं, अहिंसा ही कमजोरी नाही, ती आमचं सामर्थ्य आहे आणि मंदिर पाडणं हा हंसला नाही. आता हे हंसला म्हणजे हिंसा. पण बी एम सीला कदाचित वाटलं, अरे मंदिर पाडणं तर आमच्यासाठी रोजचं काम आहे, यात हिंसा कसली. पण जैन समाज म्हणतो, अहो तुम्ही आमच्या भावनांवरच बुलडोजर चालवलं, हीच तर खरी हिंसा आहे. आता जाणूया बी एम सीची सुपर फास्ट कारवाई. आता मजेदार गोष्ट अशी की बी एम सीने इतकी घाई का केली? जैन समाजाचं म्हणणं आहे की त्यांनी अपीलसाठी वेळच दिला नाही. ट्रस्टवाले म्हणतात आम्ही कोर्टात अपील करणार होतो, पण बी एम सीने थेट बुलडोजर काढला. आणि बी एम सी म्हणते, अरे आम्ही तर दोन हजार पंधरा, दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीसमध्ये नोटिसा दिल्या होत्या. पण जैन समाजाला वाटते की ह्या मागे काहीतरी वेगळंच राजकारण आहे. त्यांचा आरोप आहे की एका स्थानिक हॉटेलवाल्याने किंवा बिल्डरने बी एम सीवर दबाव टाकला. आता हॉटेलवाले काहीच बोलत नाही, पण बी एम सीने मात्र आपल्या के ईस्ट वॉर्डच्या असिस्ट कमिशनर नवीनाथ गाडगे यांची बदली करून टाकली. म्हणजे आम्ही कारवाई केली आणि आता डोकंदुखी थांबवा म्हणून बदली पण केली, असं बी एम सीचं म्हणणं आहे. आता एक मस्त ट्विस्ट सांगतो. हाच विले पार्ले पूर्वीचा भाग. इथेच काही दिवसांआधी M N C D F नावाच्या एका गटाने ट्विट केलं की रस्त्यावर आणि फुटपाथवर अनधिकृत फेरीवाले स्टॉल्स लावून बसलेत. त्याने बीएमसीला तक्रार केली, पण बीएमसीने काय केलं? काहीच नाही. मग प्रश्न असा आहे, फेरीवाल्यांवर कारवाई नाही, पण नव्वद वर्ष जुन्या मंदिरावर इतकी सुपरफास्ट कारवाई. बीएमसीच्या या नियमांचा नाटकात कुठेतरी स्क्रिप्ट चुकली असं वाटतंय. यात राजकारणाचा तडका समजूया आता. या प्रकरणात राजकारणाचा तडकाही चांगलाच लागलाय. काँग्रेस, समाजवादी पक्षाने बीएमसीची निंदा केली आहे. अखिलेश यादव म्हणाले, हा अल्पसंख्यांवरचा अन्याय आहे. दुसरीकडे महाराष्ट्राचे मंत्री मंगलप्रभात लोढा आणि भाजपचे आमदार पराग अलवानी निषेधात सामील झाले. पण मग प्रश्न असा आहे, जर सगळेच निषेध करतायत तर मंदिर पाडण्याचा निर्णय कोणी घेतला? हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? बीएमसीचा हा नियमांचा हातोडा योग्य होता की Jain समाजाचं म्हणणं बरोबर आहे? मंदिर पाडणं हा हंसला नाही, पण मग भावनांचा चुराडा करणं हा हंसला नाही का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol M H हे आपल्या यूट्यूब चॅनलला.